Aniccā vata saṅkhārā, uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र कालखंडामध्ये श्रद्धासंपन्न नरवाडे परिवार यांच्या वतीने पूजनीय भंतेंना आज आपण अत्यंत श्रद्धायुक्त चित्ताने भोजनदान दिलं आहे. निमित्त आहे सुबोध यांच्या निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंद यांना सुगती प्राप्त व्हावी व तुम्हा सर्वांना सुद्धा तुमच्या जीवनामध्ये आयुष्य वर्ण सुख आणि बल प्राप्त व्हावे. त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून अनंत आणि असीम पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तीन रत्नांच्या प्रती श्रद्धाभाव उत्पन्न करून तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये आज नरवाडे परिवाराने आपल्या सम्यक आजीविकेमधून एका बुद्धपुत्रांना भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं हे पुण्य संपादन केलं आहे. निमित्त आहे की दादा सुबोध यांच्या निमित्ताने हे दान पुण्य व्हावं. मागच्या वेळेस निमित्तानेच भोजनदान होतं, परंतु काही अडचण आल्या कारणाने त्यामुळे ते भोजनदान झालं नाही. तर आजचं हे जे भोजन आहे किंवा आजचं जे काही आपण पुण्य करत आहात आजच्या दिनाचं, ते संपूर्ण पुण्य आपण सुबोधला अर्पण करणार आहोत. त्यांच्या निसर्गामध्ये विलीन असणारे आणि निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंद यांना सुगती प्राप्त होण्यासाठी हे संपूर्ण पुण्य आपण त्यांना अर्पण करणार आहोत. भगवंत असे म्हणतात की या तथा या सृष्टीमध्ये जीवन जगणारा प्रत्येक मनुष्य सत्व कधी ना कधी मृत्यूला प्राप्त होत असतो. जेवढं आपल्याला आयुष्य मिळतं तेवढं आयुष्य आपल्याला प्राप्त होत असते. जन्म आणि मृत्यू हे निसर्गामधील सर्वश्रेष्ठ सत्य आहे आणि या सर्वश्रेष्ठ सत्याला आपण नेहमी समजून घेतलं पाहिजे. भगवंत असे म्हणतात की मनुष्य जीवन जगत असताना सुख आणि दुःख हे मनुष्याच्या जीवनाच्या दोन बाजू आहे आणि त्यामुळे आपण अत्यंत श्रद्धेने जे जे काही कुशल कर्म करता, पुण्यकर्म करता, हे संपूर्ण कुशल कर्म पुण्यकर्म आपलं स्वतःचं वर्तमानकालीन जे जीवन आहे तर ते वर्तमानकालीन जीवन सुखपूर्वक जगण्यासाठी आपण हे पुण्य करत असतो. या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये चांगल्या प्रकारचे कुशल कर्म करणे, पुण्यकर्म करणे, मग शिलाचं पालन असेल, दान पुण्य असेल किंवा प्रज्ञेचा अभ्यास असेल, धम्मश्रवण असेल, मैत्री भावना असेल, विपश्यना भावना असेल, आनापानसतीची भावना असेल, म्हणजे जेवढे काही कुशल कर्म पुण्यकर्म आपल्याला या वर्षावासाच्या कालावधीमध्ये म्हणजे करता येतील तेवढे कुशल कर्म तेवढे पुण्यकर्म आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मग वर्षावासाच्या कालावधीमध्येच फक्त पुण्यकर्म करावं असं आहे का? तर तसं बिलकुल नाही आहे. हा वर्षावासाचा जो कालावधी आहे तर निसर्ग अत्यंत प्रसन्न असतो, निसर्गामधलं वातावरण अत्यंत प्रसन्न असते आणि त्यामुळे आपलं मन सुद्धा एक आल्हाददायक असतं पुण्यकर्म करण्यासाठी, कुशल कर्म करण्यासाठी. आणि त्यामुळे या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये आपण सातत्याने जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये जे संधी उपलब्ध होत असते तेव्हा तेव्हा आपण या कुशल कर्माचं संपादन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यामुळे हे कुशल कर्म, हे पुण्यकर्म आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख प्राप्त करून देण्यासाठी सहाय्यक ठरत असतात. विशेष रूपाने भिक्षूंना भोजनदान देणे हे सुद्धा अत्यंत महान आणि असीम असं पुण्यकर्म आहे. भोजनदान का द्यावं, भोजनदान कशासाठी द्यावं हे सुद्धा आपल्याला समजलं पाहिजे, हे सुद्धा आपल्याला कळायला पाहिजे. भगवंत असे म्हणतात की जिगच्छा परमा रोगा, भूक हा नावाचा एक रोग आहे, एकदा मनुष्याला लागलेला हा रोग आहे. भगवंत असे म्हणतात की या रोगावरती एकमेव औषध म्हणून अन्न आहे. जसं मातेच्या गर्भाच्या बाहेर जेव्हा बाळ येतं अगदी तेव्हापासून ते मृत्यूच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्याला अन्नाची आवश्यकता असते. कारण भूक नावाचा रोग अशा प्रकारचा आहे, जसं एरवी आपल्याला छोटे मोठे रोग होत असतात तर ते छोटे मोठे रोग आपले काही दिवसानंतर, काही वेळानंतर, काही महिन्यानंतर, काही वर्षानंतर नष्ट होत असतात. परंतु भूक नावाचा रोग असा आहे की तो नष्ट होणारा नसतो.
म्हणजे रोज आणि रोज त्याला अन्न नावाचं औषध घ्यावं लागतं. मग कोणी सकाळी घेतं, कोणी दुपारी घेतं, कोणी संध्याकाळी घेतं. म्हणजे जेवढं ज्याचा रोग अधिक असेल तशा प्रकारचं ते अन्न ग्रहण करत असतात. आणि त्यामुळे या भूक नावाच्या रोगाला शमवण्यासाठी आपण भिक्षूंना अन्नदान करत असतो, भोजनदान करत असतो, पिंडदान करत असतो. मग भोजनदान केल्यानंतर भिक्षूंना सुद्धा लाभ होतो, भोजनदान केल्यानंतर तुम्हाला सुद्धा लाभ होतो. मग भिक्षूंना काय लाभ होतो किंवा तुम्हाला काय लाभ होतो? तर भगवंत असे म्हणतात की भिक्षूंना तात्काळ क्षणी चार गोष्टी आपल्या भोजनामुळे प्राप्त होत असतात. आपल्या भोजनामुळे आयुष्य वाढते, आपल्या भोजनामुळे वर्ण वाढतो, आपल्या भोजनामुळे बल वाढते. म्हणजे आयुष्य, वर्ण, सुख आणि बल या चार गोष्टी आपण दिलेल्या भोजनामुळे आज या क्षणी मला प्राप्त झालेल्या आहे. म्हणजे तुम्ही दिलेलं जे भोजन असतं अगदी तात्काळ या गोष्टींचा लाभ भिक्षूंना होत असतो. तुम्ही दिल्यामुळे भूक नावाचा रोग माझा शमवला. म्हणजे भूक असल्यानंतर जे आपली नैराश्य आपल्या चेहऱ्यावरती असते, अन्न ग्रहण केल्याबरोबर नैराश्य पूर्णपणे नष्ट होते. भोजन केल्यानंतर आपल्याला सुख सुद्धा मिळते. भोजन केल्यानंतर आता धम्मदेशना करण्यासाठी बल सुद्धा लाभलं, शक्ती सुद्धा लाभत असते. आणि भोजन केल्यानंतर मनुष्याच्या जीवनामध्ये आयुष्याचा सुद्धा लाभ होत असतो. म्हणजे आयुष्य, वर्ण, सुख आणि बल ह्या चार गोष्टी आपण दिलेल्या भोजनामुळे भिक्षूंना प्राप्त होत असतात. मग आपल्याला काय प्राप्त होते? तर भगवंत असे म्हणतात की आपल्याला सुद्धा ह्या चार गोष्टींची प्राप्ती होत असते. परंतु फरक एवढाच आहे की भिक्षूंना त्या तात्काळ प्राप्त होतात, तुम्हाला मात्र ते प्राप्त करण्यासाठी पुन्हा प्रयत्न करावे लागतात, पुन्हा परिश्रम करावे लागते, पुन्हा मेहनत करावी लागते. मग तुम्हाला परिश्रम काय करावे लागतात? तर तुम्हाला शिलाचं पालन करावं लागतं. तुम्ही जर कायेने, वाचेने आणि मनाने जर शील पालन केलं, कायेच्या द्वारा म्हणजे आपल्या शरीराच्या द्वारा आपण कधी प्राण्यांची हिंसा करू नये, चोरी करू नये, व्यभिचार करू नये. आपल्या मनाने कधी आपण राग करू नये, द्वेष करू नये, लोभ करू नये. आपल्या वाणीने कधी आपण खोटं बोलू नये, निंदानास्ती करू नये, चहाडी चुगली करू नये, व्यर्थ बडबड करू नये. म्हणजे एकंदरीत काया, वाचा आणि मन या तीन अवस्थेला जर आपण परिशुद्ध केलं, आपण जर निर्मळ केलं, तर खऱ्या अर्थाने आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुद्धा आयुष्य, वर्ण, सुख आणि बल ह्या चार गोष्टीची प्राप्ती होत असते. आणि या संसारामध्ये ह्या चार गोष्टी सर्वश्रेष्ठ आहे. या चार गोष्टींची उपलब्धी ज्या मनुष्याला झाली किंवा ह्या चार गोष्टी ज्या मनुष्याकडे आहेत तर तो या जगातला सर्वात सुखी मनुष्य आहे. कारण कोणाला नको सुख, प्रत्येकाला सुख पाहिजे आहे. प्रत्येक मनुष्याला असं वाटतं की मी सुखी असलो पाहिजे. या प्रत्येक मनुष्याला असं वाटतं की मी सुखी असलो पाहिजे. कोणाला कोणाला असं वाटतं की मी दुःखी असलो पाहिजे? असं आहे का या संसारामध्ये असा एखादा प्राणी की मी फार दुःखी असावं, माझ्या जीवनामध्ये फार दुःख असावं, फार संकट असावं, असं कोणाला वाटतं का? बिलकुल कोणालाही वाटत नाही. प्रत्येकाला असं वाटतं की मी फार सुखी असलो पाहिजे.
सुख मनुष्याला पाहिजे आहे. प्रत्येकाला असं वाटतं की माझा वर्ण सतेज असला पाहिजे, म्हणजे माझी कांती अत्यंत सतेज असली पाहिजे, मी प्रसन्न असलो पाहिजे, मी आनंदी असलो पाहिजे, असं प्रत्येकाला वाटतं. प्रत्येकाला असं वाटतं की मला बल सुद्धा प्राप्त झालं पाहिजे, म्हणजे मी शक्तिशाली असलो पाहिजे, मला शक्ती लाभली पाहिजे, मी बलवान असलो पाहिजे. सातत्याने आपल्याला असं वाटत असते. आणि प्रत्येक मनुष्याला असं वाटतं की मला आयुष्याचा लाभ झाला पाहिजे, मला दीर्घ आयुष्य लाभलं पाहिजे, मी दीर्घ आयुष्यापर्यंत जीवन जगलो पाहिजे. मग कोणी शंभर वर्षाची कामना करते, कोणी एकशे वीस वर्षाची कामना करते किंवा कोणी अधिक वर्षाची कामना करत असते. परंतु आपण बघतो की सर्व लोक सारखे जगत नाही, ऐक नाही. काही काही लोक गर्भ मातेच्या गर्भामध्ये मृत्यूला प्राप्त होतात, काही लोक मातेच्या गर्भाच्या बाहेर आल्यानंतर मृत्यूला प्राप्त होतात, काही लोक दहा वर्षाचे, वीस वर्षाचे, पन्नास वर्षाचे, सत्तर वर्षाचे अशा प्रकारे मृत्यूला प्राप्त होतात. काही काही लोक मात्र दीर्घकाळापर्यंत, एक शंभर वर्षापर्यंत, एकशे वीस वर्षापर्यंत, एवढंच नव्हे तर कधी कधी दीडशे दीडशे वर्षापर्यंत सुद्धा लोक जीवन जगतात. हे कशामुळे प्राप्त होते मनुष्याला? तर मनुष्य जेव्हा कुशल कर्म करतो, पुण्य कर्म करतो, चांगले कर्म करत असतो, तर तशा प्रकारच्या त्या कुशल कर्माच्या द्वारा आपल्याला हे पुण्य प्राप्त होत असते. आणि अल्पजीवी सुद्धा कधी कधी मनुष्याला फार कमी आयुष्य लाभते आणि फार कमी आयुष्यामध्ये सुद्धा कधी कधी मनुष्य मृत्यूला प्राप्त होत असतो. तर भगवंत असे म्हणतात की या संसारामध्ये जसं झाडाची उपमा दिली भगवंताने, झाडाला जी पानं असतात किंवा झाडाला जी फळं असतात, म्हणजे झाडाला जे फळं येतात, तर झाडाला आलेली फळं हे सर्वच्या सर्वच पिकतात का? पिकत नाही. काही काही फुलोरा जेव्हा आंब्याला बहर येतो, फुलोरा येतो, तर तो बहर कधी कधी हवेने पडतो, कधी पावसाने पडतो, म्हणजे अशा प्रकारे कधी मनुष्य सुद्धा त्याला पाडतात. कधी कधी छोटे छोटे आंबे होतात, ते छोटे छोटे आंबे सुद्धा कधी कधी पडतात, कधी मनुष्य पाडतो, कधी हवा, पाणी, ऊन यामुळे पडतात. कधी कधी छोटे आणखी मोठे आंबे होतात तरी सुद्धा ते पडतात. काही क्वचित आंबे मात्र त्या झाडाला पिकत असतात आणि जेव्हा एक दोन आंबा जर पिकला समजून घ्या, तर आंबा मनुष्य पूर्णतः काढून घेतो, म्हणजे त्याची ती परिपक्वता त्या ठिकाणी होत असते. म्हणजे भगवंत असे म्हणतो की अगदी मनुष्याच्या जीवनाचं सुद्धा असंच आहे. सर्वच मनुष्य समान रूपाने दीर्घ आयुष्याचा लाभ करून घेत नाहीत. जेवढं त्यांचं कर्म असतं, जेवढं त्यांचं आयुष्य असतं, तेवढंच मनुष्य या संसारामध्ये जगत असतो. जसं आता ही मेणबत्ती जळत आहे, एक उदाहरण दिलं भगवंताने, जसं मेणबत्ती जळत आहे, आपण मेणबत्ती लावली काही क्षणापूर्वी, काही वेळेपुरती आपण मेणबत्ती लावली, पण ती मेणबत्ती आणखी काही वेळानंतर जर आपण बघितलं, म्हणजे आणखी पंधरा वीस मिनिटानंतर किंवा अर्ध्या तासानंतर जर आपण बघितलं, तर ती पूर्णपणे मेणबत्ती जळून विझून जाणार आहे. का विझून जाणार आहे? कशामुळे विझून जाणार आहे? कारण मेणबत्ती प्रज्वलित राहण्यासाठी जे घटक होते, जसं मेणबत्तीमध्ये जे मेन मेन आहे ते मेन शिल्लक राहणार आहे, त्यानंतर त्याच्यामध्ये दोरा आहे, मेन आहे, ज्वलंत पदार्थ आहे, दोरा आहे, तोपर्यंत ती मेणबत्ती जिवंत राहणार आहे. पण जसं जसं मेन संपत असेल, ती वात त्यातली थोडी थोडी संपत असेल, शेवटी मात्र ती मेणबत्ती नष्ट होणार आहे. म्हणजे मेन संपलं की मेणबत्ती विझून जाते, वात संपले की मेणबत्ती विझून जाते. आणि कधी कधी असं होतं की वात सुद्धा आहे, मेणबत्ती सुद्धा आहे, पण हवेची झुळूक आली का मेणबत्ती सुद्धा विझून जाऊ शकते. अगदी मनुष्याचं सुद्धा तसंच आहे. भगवंत असे म्हणजे कधी कधी आयुष्य सुद्धा असते, कर्म सुद्धा असतात, पण ऍक्सिडेंटली कधी कधी आपला मृत्यू होत असतो. अनैसर्गिक त्याला भगवंताने असं म्हटलं आहे. परंतु ते आपल्या हातामध्ये काही नसतं. त्यांचं जेवढं ठरलेलं असते तेवढं त्यांना आयुष्य ते प्राप्त होत असते. आणि त्यामुळे आपल्यामधून निघून गेलेल्या व्यक्तींसाठी आपण विशेष तर काही करू शकत नाही, परंतु त्यांच्या नावाने दानपुण्य आपण करू शकतो, त्यांच्या नावाने आपण परोपकार करू शकतो, त्यांच्या नावाने आपल्याला जेवढे काही चांगले कर्म करता येतील तेवढे चांगले कर्म मात्र आपण त्यांना करू शकतो. आणि आपण जे जे काही कर्म करत असतो, मग दान कर्म करत असेल, आपण शील पालन करत असेल, आपण प्रज्ञेचा अभ्यास करत असेल, हे सर्व कर्म निसर्गामध्ये विलीन असणारे त्यांचे जे चार महाभूत असतात किंवा पंचस्कंद असतात, तर त्यांना हे सहाय्यक ठरण्यासाठी आपण त्या दानाचं अनुमोदन करत असतो. भगवंत असे म्हणतात की ज्याप्रमाणे म्हणजे डोंगरावरती पडलेला जो पाऊस असतो, डोंगरावर पाऊस पडला तर शेवटी मात्र ओहळाच्या द्वारा तो पाऊस एकतर नदीला मिळतो, एकतर ओढ्यांना मिळतो, किंवा तो नदींना ओढ्यांना मिळून पुन्हा महासमुद्रामध्ये मिळत असतो. तो निसर्गाचा नियम आहे. अगदी तशा प्रकारे आपण जे जे कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करत असतो, तर ज्यांच्या नावाने ते आपण अनुमोदित करत असतो, ज्यांच्या नावाने त्याचं अनुमोदन आपण करत असतो, तर त्यांना ते प्राप्त होत असते. म्हणजे पाच उपादान स्कंद आणि जे चार महाभूत आहे त्या चार महाभूतांना आणि पंचस्कंदांना सुगती प्राप्त होण्यासाठी हे कर्म अशा प्रकारचे आपण करत असतो. आणि त्यामुळे सातत्याने आपल्या जीवनामध्ये आपण नेहमी अशा प्रकारचे कुशल कर्म, पुण्यकर्म केले पाहिजे. स्वतःच्या मनाला परिशुद्ध करण्यासाठी आपण नेहमी कुशल कर्म केले पाहिजे, पुण्यकर्म केले पाहिजे. कारण पुण्यकर्म करण्यासाठी मनुष्याच्या मनाची मानसिकता अत्यंत प्रसन्न असावी लागते, अत्यंत चांगल्या प्रकारची असावी लागते. मनुष्याच्या मनाची मानसिकता जर चांगली असेल, प्रसन्न असेल, आनंदी असेल, तर तोच मनुष्य पुण्यकर्म करू शकतो. ज्याच्या मनामध्ये राग आहे, द्वेष आहे, लोभ आहे, मीपणा, अहमपणा, गर्व, ईर्ष्या किंवा अन्य प्रकारचे विकार ज्या मनुष्यांच्या चित्तामध्ये आहेत, तर तो मनुष्य कुशल कर्म करू शकत नाही, तो मनुष्य पुण्यकर्म करू शकत नाही. कारण तशा प्रकारचं त्याचं चित्त नसते, चांगले कर्म करण्याचं त्यांचं चित्त नसते. चांगलं कर्म करण्यासाठी सुद्धा आपल्या मनाची मानसिकता ही प्रसन्न असावी लागते, आनंदी असावी लागते. आनंद चित्त असेल, प्रसन्न चित्त असेल तरच आपण पुण्यकर्म करू शकतो, अन्यथा पुण्यकर्म करू शकत नाही. आणि अप्रसन्न चित्ताने, दुःखी मनाने, कष्टी मनाने जर आपण पुण्यकर्म केलं तर त्याचा विशेष लाभ सुद्धा काही होत नाही. जसं भगवंत असे म्हणतात की शेती आहे, म्हणजे चांगल्या प्रकारची दर्जेदार जर शेती असेल आणि त्या दर्जेदार शेतीमध्ये जर आपण बी टाकलं तर ते बी चांगल्या प्रकारचं उगू शकते. पण ज्या शेतीमध्ये गवत आहे, तण आहे, हराळ आहे, कुंधा आहे किंवा दगडधोंडी आहे, काळी कचरा आहे, अशा प्रकारच्या शेतीमध्ये जर आपण कितीही चांगल्या प्रकारचं बी टाकलं तरी सुद्धा मात्र ते येऊ शकत नाही. का येऊ शकत नाही? कारण त्या पिकाला येण्यासाठी जे अडथळे लागतात, जसं गवताचा अडथळा आहे, काळी कचऱ्यांचा अडथळा आहे, दगड धोंड्यांचा अडथळा आहे, त्यामुळे ते पीक चांगल्या प्रकारचं येऊ शकत नाही. पण आपण संपूर्ण काढून टाकलं, जमीन स्वच्छ केली आणि स्वच्छ जमिनीमध्ये जर आपण बीज टाकलं तर ते बीज आपल्याला जसं पाहिजे त्या प्रमाणामध्ये किंवा त्याच्यापेक्षा अधिक प्रमाणामध्ये आपल्याला उत्पन्न देऊ शकते. अगदी मनुष्याच्या मनाचं सुद्धा भगवंत असे म्हणजे की तसंच आहे. तुम्ही जेवढं प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने एखादं कुशल कर्म करता, पुण्य कर्म करता, तर त्याचा लाभ तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये महान आणि असीम असा प्राप्त होत असतो. आणि त्यामुळे कोणत्याही प्रकारचं कर्म करत असताना प्रसन्न चित्ताने, आनंदी चित्ताने आपण ते कर्म केलं पाहिजे, तर त्याचा लाभ आपल्या जीवनामध्ये आपल्याला होत असतो. आणि त्यामुळे सातत्याने नरवडे परिवार धार्मिक आहे, आपण सर्वजण धार्मिक आहात. बुद्ध धम्म संघाच्या प्रती आपल्या मनामध्ये अतूट अशी श्रद्धा आहे आणि ही श्रद्धा अधिक अधिक आपण वाढवली पाहिजे. म्हणजे जोपर्यंत आपण दुःखमुक्त होत नाही, जोपर्यंत आपल्या जीवनातील सर्व प्रकारचं दुःख नष्ट होत नाही, नाहीसं होत नाही, तोपर्यंत अधिक अधिक आपण आपल्या जीवनामध्ये श्रद्धेच्या बलाने पुण्यकर्म, कुशल कर्म करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि थोडं थोडं संचय आपण करू शकतो. कारण भगवंताने सव्वीसशे वर्षापूर्वी सांगितलं बघा, थोकंग थोकंग पुण्य करोती. आज आपण म्हणतो थेंबा थेंबाने तळ साचतं, अशी आपली एक म्हण आहे व्यवहारामध्ये. हे भगवंताने सव्वीसशे वर्षापूर्वी सांगितलं की थोकंग थोकंग पुण्य करोती, म्हणजे थोडे थोडे पुण्यकर्म तुम्ही करा, थोड्या थोड्या पुण्याचा संचय तुम्ही करा. म्हणजे थोडे थोडे पुण्यकर्म करून आपल्या पुण्याचा घडा आपण भरू शकतो. आणि अकुशल कर्म करणारा मनुष्य थोडे थोडे पाप कर्म करून त्याचा पापाचा घडा तो भरू शकतो. आणि विहरी आपण म्हणत असतो की अरे हा मनुष्य तर खूप चांगला होता, परंतु हा कसा काय बिघडला? कारण हळूहळू हळूहळू त्याचे कर्म तशा प्रकारचे बनत असतात आणि शेवटी मात्र तो अधोगतीला जात असतो. चांगला मनुष्य हळूहळू हळूहळू कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो आणि जीवनामध्ये यश संपादन करत असतो. आणि त्यामुळे सातत्याने आपण आपल्या जीवनामध्ये जेव्हा जेव्हा संधी आपल्याला उपलब्ध होत असते तेव्हा तेव्हा आपण पुण्यकर्म केलं पाहिजे. विशेष रूपाने या वर्षावासाच्या पवित्र कालावधीमध्ये जेवढं अधिक अधिक आपल्याला दान पुण्य करता येत असेल, अधिक अधिक शील पालन करता येत असेल, आपण दररोज पंचशील धारण करतो, पण किमान उपवास जर असेल पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, अष्टमी असेल तर त्या दिवशी आपण उपोसथ शील सुद्धा धारण केलं पाहिजे. म्हणजे उपोसथ शीलाचे सुद्धा अत्यंत महान आणि असीम असे लाभ आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत असतात आणि त्यामुळे सातत्याने आपण या वर्षावासाच्या पवित्र कालखंडामध्ये दानकर्म करावं, शीलाचं पालन करावं, पुण्यकर्म करावं, मंगलमैत्रीची भावना आपण सातत्याने करावी आणि अशाच प्रकारे आपल्या स्वतःच्या जीवनाला दुःखमुक्तीच्या मार्गाकडे घेऊन जाण्याचा आपण प्रयत्न करावा. आज या मंगलमय प्रसंगी नरवाडे परिवारांच्या द्वारा जे जे काही कुशल कर्म पुण्यकर्म झालेलं आहे हे संपूर्ण कुशल कर्म पुण्यकर्म सुबोध यांचे निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंद व त्याचप्रमाणे त्यांचे जे काही मित्रसुद्धा त्यांच्यासोबत सुद्धा गेलेले आहेत तर त्यांना सुद्धा हे सर्व प्रकारचं पुण्य आपण अर्पण करूया. कारण भगवंत असे म्हणतात की पुण्य आपण कितीही लोकांना अर्पण करू शकतो. आपले जे अपतेष्ट असतात, आपले नातेवाईक असतात, नातबंधू असतात, या सर्वांसाठी आपण ते पुण्य अर्पित करू शकतो आणि त्यामुळे सर्वच त्यांच्या मित्रांना सुद्धा हे पुण्य आपण आज अर्पण करूया. आज या मंगलमय प्रसंगी जे जे कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने, बुद्ध धम्म आणि संघ या तीन रत्नाच्या बलाने तुम्हा सर्वांना तुमच्या जीवनामध्ये आयुष्य वर्ण सुख आणि बल प्राप्त हो. त्याचप्रमाणे सुबोधचे निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंद यांना सुगती प्राप्त हो अशा प्रकारचे मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी वेळेच्या अभावी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.